नमस्कार. आज दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस आपण लोडिंग पाहत आहोत. साई सरबती लिंबू हे जे बुकिंग आहे हे धुळे धुळ्यासाठी लोडिंग आहे. ग्रुप शेतीमध्ये साई सरबती लिंबूची रोपं घेतलेली आहेत आणि हे लोडिंग आहे. जवळजवळ साडेपाच हजार रोपं घेतलेले आहेत शेतकरी बंधूंनी. बघू शकतोय आपण. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आता ही जी लागवड जर म्हणलं तर पंधरा बाय पंधरा एकरामध्ये दोनशे रोपं. आता हे ग्रुप शेतीमध्ये लागवड होणार आहे. जवळजवळ वीस जणांचा ग्रुप आहे आणि त्यामध्ये ग्रुप शेतीसाठी ही लागवड केलेली आहे. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेमध्ये अनुदान घेता येतं. त्याचबरोबर रोप लावल्यापासून अगदी आपल्याला तीन वर्षामध्ये उत्पादन चांगलं चालू होते. अडीच ते तीन वर्षामध्ये फळधारणा होत्या, कारण रोपाचं वर्ष वय आहे एक वर्ष आणि रोपाची किंमत आहे चाळीस रुपये. बघू शकतो आपण, सिलेक्टेड रोपं भरली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. साई सरबती लिंबू म्हटलं तर याचं आयुष्यमान बावीस ते पंचवीस वर्ष. पंधरा बाय पंधरावर लागवड केली, एकरात दोनशे रोपं आणि वर्षभर उत्पादन देणारी बारमाही लिंबू जात. एक वर्षाच्या रोपाची किंमत चाळीस रुपये, दीड वर्षाच्या रोपाची किंमत जी असते ती ऐंशी रुपये आणि अडीच वर्षाच्या रोपाची किंमत असते एकशे ऐंशी रुपये. प्रत्येक लॉटनुसार रोपाचे क्वांटिटीनुसार हे आपल्याला पोच होत असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आणि लिंबू जर म्हटलं तर हे कमी पाण्यामध्ये येणारं पीक आहे. लिंबूबरोबर आपण चिंच असेल, पिकेम, आवळा असेल, कोकण बाटोली जांभळ, सफेद जांभळ अशी रोपं लावू शकतो आपण. आणि रोप लावल्यापासून आपल्याला लाईफ टाईम उत्पादन आहे याचं. अशा प्रकारे आमची गणपमा जे लोडिंगसाठी मदत करत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये आपली पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे, त्याचबरोबर कमी पाण्यामध्ये डेव्हलप होणारी झाडं. आता या शेतकरी बंधूंनी ग्रुप शेतीमध्ये यामध्ये पंधरा बाय पंधरावरती लागवड करून आंतरपीक घेण्यासाठी हे नियोजन केलेलं आहे. आणि रोप लावल्यापासून अडीच तीन वर्षात फळधारणा चालू होते. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. अशा प्रकारची रोपं खात्रीशीर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. फळबाग योजनेमध्ये भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, या सर्व योजनामध्ये आपण अनुदान घेऊ शकतो. साई सरबती लिंबू म्हणलं की साल पातळ, रस भरपूर आणि एकदा लावलं की आपल्याला वर्षभर उत्पादन, कमी पाण्यामध्ये झाडं डेव्हलप होतात आणि जास्त मनुष्यबळाची गरज लागत नाही. बाजारामध्ये चांगली वाढती मागणी असल्यामुळे आपण साई सरबती लिंबूची लागवड करावी. ह्याच्यामध्ये कलम येतं, त्याला बालाजी लिंबू म्हणतात, मार्केट लिंबू म्हणतात. त्याविषयी ही जात चांगली आहे आणि बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना ही रोपं घरपोच मिळतील. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.